नाही, विकास कामाची चमकोगिरी हे आता नागपूरकरांनी अनुभवलेली आहे. विकासाच्या नावावर की जी काही चमकोगिरी करली जाते, दाखवली जाते, या मागच्या वेळेसच्या पावसाने अख्खा नागपुरातील करोडो लोकांचं रुपयाचं नुकसान झालं आणि अनेक लोकांची घरं, घरातील सामान, सामानाचं, धान्याचं नुकसान झालं, त्याची मदत अजूनही मिळाली नाही. दोनशे सत्तावीस सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली तरी नागपुरात विकासाच्या नावानं आता बोंबाच आहेत असंच म्हणावं लागेल. या पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे ते अत्यंत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या नावावर पोहे खाले होते राम आणि श्याम, तर हा विकास राम आणि श्यामचा श्यामला विकासाने बुडवून टाकलं राम आणि श्यामला. जिथे मुख्यमंत्र्यांनी पोहे खाऊन विकासाची कल्पना त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मा आत्ताचे माजी मुख्यमंत्री आहे, तर अशी अवस्था नागपूरला होण्यामागे विकासाच्या नावानं जो काही सावळा गोंधळ सुरू आहे त्यातून ही परिस्थिती निर्माण झाली. पण आताही सरकारने सगळ्या ज्यांच्या ज्यांचं काही हे पावसामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित मदत करावी, मागील वर्षीची मदत करावी. आणि मी सुद्धा आता काही भागात जाऊन झालेल्या नुकसानीचं नुकसानीची पाहणी करणार आहे.
राज्यातील पूजा खेडकर पॅटर्न आहे. राज्यातील काही अधिकाऱ्यांनी एम पी एस सीला गंडवलं, एक चर्चा माहिती आली आहे आपल्या.
नाही, ती माझ्याकडे एक तक्रार आली, त्यावर मी पत्र लिहिलेलं आहे, वस्तुस्थिती मागितली आहे.
भाऊ, जितेश अंतापूरकर यांनी भाजप नेत्यांची भेट घेतलेली आहे.
का?
ते जाणारच आहे, ते अशोक चव्हाणांच्या सोबत होते, अशोकराव चव्हाण त्यांनीच त्यांना निवडून आणलेलं आहे, त्यामुळे कदाचित ते त्यांच्या संपर्कात असावे याची माहिती आम्हाला पूर्वीपासूनच आहे.
हा संदीप.
आपल्याला पुन्हा एक माहिती देतोय की आता जाहिरातीचा सोस या सरकारला किती मोठा आहे. एकूण जाहिरात करत असताना तीर्थयात्रेच्या संदर्भातली घोषणा केली आणि तिथे मात्र जाहिरातीवर चार वर्षापूर्वी हरवलेल्या तांबे नावाचा फोटो लावून टाकला ग्रस्तांचा. म्हणजे हा सोस जो आहे जाहिरातीचा, अरे काही केले करून लोकांना फायदा झाल्यावर जाहिरात करा, पण जाहिरात करताना मात्र याचंही भान सरकारने ठेवलं पाहिजे की चार वर्षापूर्वी मृतकांचा फोटो लावून जाहिरात करणं हे महायुतीचं पाप किती वाढत आहे. आणि त्या जाहिरातीतील व्यक्ती तर आता दिसत नाहीत, उद्याच्या सरकारमध्ये उद्या निवडणुकीनंतर हे सुद्धा दिसणार नाही असं जनतेने ठरवलं आहे.
ते पूर झाल्यावर पंचनाम्याचे सीन नुसतं केले जातात.
नाही, मागील वेळेस पंचनामे केले, दाखवल्या गेलेत, पण त्यातून अद्यापही पुरेपूर मदत लोकांना मिळालेली नाही.
आणि ही मदत मिळेल ही अपेक्षा लोकांनी बाळगू नये, फार काही आशा ठेवू नये, कारण यांनी योजनाचा सपाटा लावला, पायाखालची वाळू सरकली आणि इतका जोरात योजना सुरू झाल्या. काय म्हणतात, घरात नाही नाना आणि नानाजी म्हणा किंवा आजोबा म्हणा, दादाजी म्हणा, आता हे लाडकी बहीण, लाडका भाऊ, काय काय वाटेल ते सगळं चाललेलं आहे आणि राज्याला खड्ड्यात घातलेलं आहे. भ्रष्टाचार प्रचंड शिष्टाचार झालेला आहे. एकही मंत्री बिना पैशाशिवाय बोलतच नाही आणि काम करत नाही. आणि टक्केवारी एवढी वाढवून ठेवली की महाराष्ट्र आता खड्ड्यात जाईल, महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल ही स्थिती आणून ठेवलेली आहे. जवळपास सात लाख सत्याऐंशी हजार कोटीचा कर्ज महाराष्ट्रावर आला आहे आणि या योजनामध्ये सरकार पुन्हा एक लाख कोटी रुपये काढेल त्यावेळेस राज्याची पत ही अत्यंत घसरलेली दिसेल. महाराष्ट्राला अकराव्या स्थानावर नेऊन ठेवलेलं आहे. नियोजन विभागाच्या पाहणी अहवाल जो प्रसिद्ध होतो केंद्र सरकारचा, त्यामध्ये स्पष्ट झाला आहे. सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत महाराष्ट्र हा सहाव्या नंबरवर दाखव दाखवला जरी असला तरी सहाव्या नंबरवर आपल्या पुढे आता गुजरात राज्य गेला आहे. कधी काळी तो बाराव्या तेराव्या नंबरवर होता. मग एकूणच महाराष्ट्राला गुजरातकडे गहाण ठेवण्याचं कामच ही सगळी मंडळी करतायत. त्यांनी जाहिरात केली होती मागच्या वेळेस की कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, आता आम्ही म्हणणार आहोत गुजरातला नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा, माझ्या महाराष्ट्राला गहाण ठेवलं आहे गुजरातला, अशी म्हणायची पाळी आलेली आहे. एकूणच राज्याची पूर्णतः वताच झालेली आहे. दहा हजार कोटी रुपये राहिले की दोन एक लाख कोटीचे कामं काढायचे आणि त्यातून पैसा कमवायचा, आगाऊ रकमा घ्यायच्या, आठ आठ दहा दहा टक्के वसूल करायचे एका एका आगाऊ रकमा आणि पुन्हा पैसे देताना पुन्हा पाच दहा टक्के घ्यायचे. हा गोरखधंदा महाराष्ट्रात खुलेपणानं सुरू आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कधी नव्हे एवढा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. सगळेजण आपापल्या एखाद्या शेतामध्ये मोकाट जनावर हिरवा चारा असल्यावर मुकाटपणे खावं आणि तसं खाणं सुरू आहे आणि यांना आता रवंत करायसाठी एखाद्या झाडाखाली बांधण्याची गरज आहे असं मला वाटतं.
उद्या अमित शहा येत आहे भाऊ पुण्याला.
भाऊ ते भाऊ ज्याचा फोटो वापरला आहे त्या जाहिरातीमध्ये तो व्यक्ती तीन वर्षापासून
अमित शहा येत आहे.
चार वर्षापासून
घरून बेपत्ता असल्याचं घरवाल्यांचं म्हणणं आहे.
चार वर्षापासून बेपत्ता आहे. आता हे बेपत्ता माणसाचा फोटो वापरतील कारण यांना उद्या दिस हेही बेव बेपत्ताच होणार आहेत. त्यामुळं सवय लावून घेणं तर तो सवयीचा भाग असं समजेल मी.
उद्या अमित शहा येत आहे पुण्यामध्ये. महत्व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्वाची महत्वाची.
प्रदेश कार्यकारिणी आहे भाजपाची, अमित शहा येत आहे.
नाही, त्यांचं आता चिंतन वगैरे खूप झालेलं आहे, त्यांच्यातून मार्ग काही निघत नाही आहे. त्यामुळं यापूर्वी लोकसभेमध्ये ही सगळी दिल्लीची टीम आली होती. पंतप्रधानांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास बावीस सभा घेतल्या, तर त्यामध्ये काय फरक पडणार नाही, कारण लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या एन डी ए सरकारला हरवण्याचा आणि बाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. नुकत्याच झालेल्या तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की बाय इलेक्शनमध्ये तेरापैकी केवळ दोन जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. यातून स्पष्ट आहे, देशातून भाजपाला हद्दपार करण्याचा निर्णय आता जनतेने घेतलेला आहे.
अमित शाह ने आज झारखंड में कहा है कि चुनाव हारने के बाद भी कहीं ना कहीं राहुल गांधी को घमंड आता है.
पापत पापत्र पापत्र
नहीं नहीं, ऐसा है, जो सच्चाई होती है घमंड की बात नहीं है. जब सच्चाई उगलती है तो किसी को मिर्ची लगती है. आज जो स्थिति चल रही है वो हरवण्याचा आणि बाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. नुकत्याच झालेल्या तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की बाय इलेक्शनमध्ये तेरापैकी केवळ दोन जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. यातून स्पष्ट आहे, देशातून भाजपाला हद्दपार करण्याचा निर्णय आता जनतेने घेतलेला आहे.
अमित शाह ने आज झारखंड में कहा है कि चुनाव हारने के बाद भी कहीं ना कहीं राहुल गांधी को घमंड आता है.
पापत पापत्र पापत्र
नहीं नहीं, ऐसा है, जो सच्चाई होती है घमंड की बात नहीं है. जब सच्चाई उगलती है तो किसी को मिर्ची लगती है. आज जो स्थिति चल रही है वो जब राहुल जी दर्शाते तो घमंड की क्या बात है. वो पूरे देश ने देखा है घमंड किसके पास है, घमंड में कौन रहता है, और देश कोई आ, समझ नहीं पाता, ऐसी बात नहीं है.
हो, प्रवक्त्यांची नवीन यादी भाजपने बाहेर केलेली आहे, त्याच्यावरती टीका सुद्धा होते, आपण काय म्हणता?
आहे मरता क्या नहीं करता अशी एक म्हण आहे. त्यामुळं आता सत्ता जाईल म्हणून जे जे प्रयोग करायचे आहेत ते ते सर्व प्रयोग भाजपा करत आहे आणि त्यामुळे जनतेने ठरवल्यावर तुमचे कुठलेही प्रयोग यशस्वी होणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
काँग्रेसने पापत्र जाहीर केलेलं आहे, काय आहे ते नेमकं, काय सांगण्यात आहे, काय संदेश द्यायचा आहे पापपत्रातून?
पापपत्रातून यांच्या पापांचा घडा आणि केलेली पापं त्या पापपत्रातून आम्ही मांडणार आहोत. कोणाकोणाला मुंबईच्या जागा विकल्यात आणि किती कोटीच्या जागा विकल्यात, किती कोटीचे टेंडर काढून किती कोटीचं कमिशन खाल्लंय, याबरोबर सगळी केलेली पापं आहेत. मराठा समाजाला आणि ओबीसी समाजात भांडणं लावण्याचं केलेलं पाप आहे. सामाजिक न्याय विभागाचा या देशातील आदिवासी विभागाचे पैसे जे बजेटमध्ये दाखवतात पण पंचवीस टक्के खर्च करत नाहीत आणि इतर पैसे मात्र दुसरीकडे वळवतात, हे सुद्धा पाप आहे. महिलावरील अत्याचार वाढवण्यामध्ये या सरकारचा मोठा हात आहे, हे सुद्धा पाप आहे. त्यामुळं महागाई वाढवली, भ्रष्टाचार वाढला आहे, बेरोजगारी वाढली, ही सगळी पापं त्या पापपत्रामध्ये आम्ही दाखवणार आहोत.
यू पी एस सी के चेयरमैन जो है मनोज सोनी, उन्होंने राजीनामा दिया है, क्या कहेंगे?
मुझे लगता है कि वो राजीनामा के पीछे अभी तो कोई खुलासा नहीं आया है और उसके बारे में हम लोग माहिती ले रहे, जब आएगी तब हम उसके बारे में बताएंगे.
तो क्रॉस वोटिंग के बारे में कार्रवाई कब तक अपेक्षित है?
कार्रवाई देखिए, हाईकमान ने को हमने अ, अपना प्रस्ताव दिया है, प्रदेश अध्यक्ष ने दिया है, नाना भाऊ ने, और हम ये समझते हैं कि हाईकमान ने कार्रवाई करेंगे और कार्रवाई होगी, या उस दिन तो करेंगे, कार्रवाई हो गई तो कुछ तो कार्रवाई उन्होंने की होगी. ये वेणुगोपाल साहब ने बोला है, हमारे जनरल सेक्रेटरी एडमिनिस्ट्रेशन के. तो निश्चित रूप से जिन्होंने अगर इसमें गड़बड़ी की है तो उसके ऊपर कार्रवाई निश्चित होगी और कार्रवाई करने की मंशा और तैयारी हाईकमान ने कर ली है. ओके, thank you.
Puja Khedkar के बाद एम पी एस सी में दो लोगों ने।
मैंने बात किया है, अभी मुझे किसी ने कंप्लेंट दिया था, वो लेटर मैंने लिखा है, उनसे माहिती आने के बाद वो सच्चाई क्या है तो समझ में आएगी.